नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीच्या नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत, तेही पोह्यांपासून. तर पोहे खाऊन सारखं सारखं कंटाळा येतो, तर त्याच पोह्याचा आपण वेगळा पदार्थ बनवूयात. तर इथे अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, जे आपण पोहे बनवतो ना तेच पोहे आहेत. तर इथे अर्धी वाटी पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर त्या पोह्याला जास्त पावडर असतं म्हणून आपल्याला दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ पोहे धुवून घ्यायचे आहेत. तर इथे दोन ते तीन मा-, पाण्याने मी स्वच्छ पोहे धुवून घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला असंच ठेवायचे आहेत दहा ते पंधरा मिनटं. त्याच्यानंतर इथे मी दोन आलू उकडून घेतले होते आणि त्याचं साल काढून छान मॅश करून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो तिथे टाकून घेते. दोन मिरच्या तिखटवाल्या आहेत, ह्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता जे पोहे भिजत ठेवले होते आपण ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर त्या पोह्याला अशा प्रकारे चोळून छान बारीक करून घेऊयात. तर चोळून चोळून छान पोह्याला बारीक केले मी. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे आलूमध्ये. आता इथे मी टाकलेलं आहे आलूमध्ये पोहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे हळद. अगदी थोडीशी कलरसाठी मी हळद टाकतीये, तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. त्याच्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा, अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे मीठ. आता पूर्ण मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने चोळूनच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या आतपर्यंत पूर्ण सारण गेलं पाहिजे म्हणून चोळून चोळून आपल्याला सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे हाताने चोळतीये आणि मस्त त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी इथे अशा प्रकारे गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याचे वडे बनवून घ्यायचे छोटे छोटे. तर पाहू शकताय तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे बनवून घेऊ शकता. तर एवढ्या आकाराचे मी इथे वडे बनवून घेतेय. तर अशा प्रकारे सगळ्या जे पोहा आणि आलू आहेत त्याचे आपल्याला पूर्ण वडे बनवून घ्यायचे आहेत. इथे मी जे आलू आणि पोहा आपण मिश्रण केलं होतं त्याचे पूर्ण वडे अशा प्रकारे बनवून घेऊन साईडला ठेवले आहे. त्याच्यानंतर इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान त्याचा बॅटर बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अगदी थोडं थोडं पाणी टाकतेय मी. गाठी बिलकुल होता कामा नये, आपल्याला सैलसर असं त्याचं छान बॅटर बनवून घ्यायचं आहे.
तर इथे मी थोडं थोडं पाणी टाकून छान त्याचा अशा प्रकारे बॅटर बनवून घेतलेला आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्तही पातळ नाही, एवढी कन्सिस्टन्सी पाहिजे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. चवीप्रमाणे अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता पूर्ण हे मिक्स करून घेऊयात. तर आता बॅटर हे आपलं बेसनचं रेडी झालेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपलं हे बॅटर पाहिजे. त्याच्यानंतर इथे मी एक मिक्सरचा डब्बा घेतलेला आहे. ते आपल्याला अशा प्रकारे ब्रेड टाकायचे आहेत, तर मी इथे तोडून टाकतेय. तीन ते चार ब्रेड घेतलेले आहेत. तर ब्रेड टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटीचे थोडं कमी पाव वाटी पोहा टाकायचा आहे. त्याच्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि त्याचे ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहेत. पाहू शकताय ब्रेड क्रम्स आपला रेडी झालेला आहे. आता इथे मी ब्रेड क्रम्स आपण जे बनवून ठेवले होते वडे आणि बेसन पीठ अशा प्रकारे घेतलेला आहे. आता आपल्याला vada बेसन पिठामध्ये टाकायचा आहे. पूर्ण बेसन पिठाचं त्याला कोटिंग आणायचं आहे. अशा प्रकारे चमच्याने आपल्याला पूर्ण त्या वड्यावर अशा प्रकारे बेसन पीठ टाकायचं आहे. तर पूर्ण आता कोटिंग झालेलं आहे बेसनाचं वड्यावर. आता आपल्याला तो vada उचलायचा आहे हाताने आणि ब्रेड क्रम्समध्ये टाकायचा आहे. पूर्ण ब्रेड क्रम्स आपल्याला वर टाकायचे आहेत आणि ब्रेड क्रम्सचं एक कोटिंग आणायचं आहे वरून. तर पाहू शकताय मस्त ब्रेड क्रम्सचं एक कोटिंग आलेलं आहे वड्यावर. त्याच्यानंतर इथे तेल तापायला ठेवलं होतं, तेलही मस्त गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला हा vada टाकायचा आहे. त्याच्यानंतर असाच प्रकारे दुसराही vada बनवून घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे टाकायचा आहे. आता हा vada छान तळल्यानंतर, खालून तळल्यानंतरच आपल्याला पलटवायचा आहे. चमच्याने किंवा कशानेही तुम्ही पलटवून घेऊ शकता. तर पाहू शकताय मस्त कलर आलेला आहे या वड्याला. आता दुसऱ्या वड्याला हे आपल्याला पलटवायचं आहे. तर दोन्ही वडे रेडी झालेले आहेत. कलरही खूप छान आलेला आहे वड्याला, पाहू शकताय तुम्ही, खूप मस्त झालेला आहे. आणि बाहेरूनचं आवरण कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट असं. तर दुसराही vada आपल्याला अशाच प्रकारे आता तळून घ्यायचा आहे आणि बाज बाकीचे राहिलेले ते पण आपल्याला अशाच प्रकारे कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत.
तर हाही vada छान तळला गेलेला आहे, त्यालाही मी बाहेर काढून घेते. तर सगळे वडे मी अशाच प्रकारे तळून रेडी करून घेतलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही किती मस्त असे झालेले आहेत. तुम्ही याला पावमध्ये टाकून पण खाऊ शकता आणि अशाही खाल्ले तरी वडे खूप चविष्ट लागतात. केचपसोबत तुम्ही मुलांना देऊ शकता, एकदम छान असे लागतात. नक्की ट्राय करा. आणि कलर खूप मस्त आलेला आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने पोह्यांचे आपण हे वडे बनवलेले आहेत. चवीलाही अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करा आणि प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.